शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनल किसान कट्टामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की कापूसवरील आपण वेगवेगळे तणनाशके कोणते वापरू शकतो, जे की उगवणीपूर्व, उगवणीच्या नंतर आणि त्याचनंतर आपलं योग्य प्रकारे कसं निय तण नियंत्रण करू शकतो, गवतवर्गीय त्याचबरोबर रुंद पानवर्गीय यांचं वेगवेगळं विश्लेषण करून आज मी तुम्हाला तसे काही तणनाशके सांगणार आहे की जेणेकरून आपल्या कपाशीचं खूप चांगलं बंदोबस्त होईल तणांसाठी. तर शेतकरी मित्रांनो, मी अश्विन राठोड, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा किसान कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये. जर आपण आपल्या चॅनलवर नवीन आलेले असाल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता की आपण कापसाची पेरणी केली, त्यानंतर आता तुम्ही मार्केटमध्ये असे भरपूर नाव ऐकले असेल की जसे की दोस्त सुपर, याच्यामध्ये असलेला कंटेंट आहे पेंडिमिथॅलिन. तर हा जो पेंडिमिथॅलिन कंटेंट असलेला हा जो घटक आहे, तर आपण जर कपाशीची लागवड केली तर आपण बहात्तर तासाच्या आत त्याला आपण वापरू शकतो. जमिनीमध्ये पुरेसा ओलावा जर असेल तर आपल्याला याचे खूप चांगले रिझल्ट मिळतात. याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या तणावावर नियंत्रण मिळतो, जे की कापसाच्या वेगवेगळ्या नंतर येणारा जो तण आहे तर त्याला रोकथाम करण्यासाठी हे जमिनीमध्येच त्यांचं अंकुरण होऊ देत नाही. तर शेतकरी मित्रांनो, जर आपण पेंडिमिथॅलिन हा कोणत्याही कंपनीचा आपण घेऊ शकतो, जर आपण याचा वापर केला तर आपल्याला प्रति एकरी आपल्याला जो पेंडिमिथॅलिन अडतीस पॉईंट पाच टक्के आहे तर आपल्याला प्रति एकरी हे साडेसातशे एम एल वापरायचं आहे. म्हणजे आपल्याला एका एकराला जर साडेसातशे एम एल एवढा पेंडिमिथॅलिन आपला गेला तर आपल्याला याचा खूप चांगला रिझल्ट मिळणार आहे. तर आपल्याला हे प्रति पंपाला आपल्याला पंच्याहत्तर एम एल वापरणं गरजेचं आहे. जर आपल्याला एकरी दहा पंप मारणे फार आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे झालं पेंडिमिथॅलिनबद्दल. हे आपलं उगवणीपूर्वीचा तणनाशक म्हणून आपण ओळखला जातो. त्याचनंतर शेतकरी मित्रांनो, जेव्हा आपला कापूस पीक हा वीस दिवसाच्या जवळपास होऊन जातो तर आपण पाहू शकता आपले दोन ते चार पानाच्या अवस्थेत जेव्हा आपला तण राहतो, जसं की गवतवर्गीय असो किंवा रुंद पानवर्गीय असो, दोन ते तीन पानाच्या अवस्थेतने आपल्याला इथं तिथं आपल्याला तणनाशक वापरायचं, ते म्हणजे पायथोबॅक सोडियम कंटेंट असलेला हा रुंद पानासाठी, आणि क्युझॉल्फॉप इथाईल म्हणजे इथाईल ग्रुपमधले जेवढे बी आपले तणनाशके आहे आपण ते गवतवर्गीयसाठी वापरू शकतो. आता तुम्हाला प्रचलित असलेला तुम्हाला माहीतच आहे की हिटवीड मॅक्स, हिटवीड मॅक्स हा जो एक तणनाशक आहे याच्यामध्ये पायरेथोबॅक सोडियम हा पण एक कंटेंट आहे जे की रुंदपानासाठी असतो, आणि त्याचबरोबर क्विझॉल्फॉप इथाईल हा जो एक कंटेंट आहे हा गवतवर्गीयसाठी असतो. हे दोन्ही बी संयुक्त एक एक तणनाशक आहे की ज्याच्यामुळं आपल्याला रुंदपान आणि त्याचबरोबर गवतवर्गीय या दोन्ही तणावर आपल्या चांगल्या प्रकारे आळा बसतो. याचा जर वापर करायचा असला आपल्याला साडेचारशे एम एल पर एकर वापरणं महत्त्वाचं आहे, जसे की पंचेचाळीस मिली प्रति पंप. जर आपण याची पंचेचाळीस मिलीनं फवारणी केली तर आपल्याला दोन्ही तणावर चांगला आळा बसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आपण स्वतः पण काही कॉम्बिनेशन बनवू शकतो, जे जसे की आपण प्लेन हिटवीड घेतला, जर आपल्याला पायरिथ्वेक सोडियम दहा पर्सेंट कंटेंट असलेला इतर कोणत्याही कंपनीचं चालेल, जर आपण हा घेतला तर आपल्याला हे प्रति पंप आपल्याला तीस एम एल महा पंचवीस ते तीस एम एल वापरणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला क्विझॉल्फॉप इथाईल किंवा फिनॉक्झोप्रोपिथाईल किंवा प्रोपॅक्युझोफॉप, क्विझॉल्फॉप इथाईल म्हणजे सांगितलं झाल्यास की टर्गा सुपर, याच्या व्यतिरिक्त आपल्याला दुसऱ्या कंपनीचे पण चालेल. फिनॉक्झोप्रोपिथाईल म्हणजे की बायर कंपनीचं व्हिप सुपर, त्याचबरोबर प्रोपॅक्युझोफॉप म्हणजे इझिल, असे हे वेगवेगळे कंटेंट आहे. पण हे तिन्ही पण आपल्याला गवतवर्गीवर चांगलं काम करतात. जर आपण क्विझॉल्फॉप इथाईल पाच पर्सेंट आणि दहा पर्सेंट दोन्ही पण मार्केटला अवेलेबल आहे. जर आपण पाच पर्सेंट जर घेतलं तर आपल्याला प्रतिपंप चाळीस एम एल घ्यायचा आहे आणि जर दहा पर्सेंट घ्यायचं असेल तर आपल्याला वीस ते पंचवीस एम एल वापरणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर प्रोपॅक्युझोफॉपची जर आपण इथं निवडणी केली तर आपल्याला ते पस्तीस ते चाळीस एम एल वापरायचं आहे, जसे की अदामा कंपनीचं एझिल झालं. आणि त्याचबरोबर जर फिनॉक्झोप्रोपिथाईल म्हणजे व्हिप सुपर बायर कंपनीचं याची जर आपल्याला निवड केली तर आपल्याला हे तीस ते पस्तीस एम एल वापरणं फार महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, या तिन्हीपैकी तुम्ही कोणत्याही एक गवतवर्गीय तणासाठी याची निवड करू शकता. जर हे आपण एक गवतवर्गीय तणासाठी एक आणि त्याचबरोबर रुंद पानासाठी आपला हिटवीड, जसं हिटवीड आणि टर्गा सुपर किंवा व्हिप सुपर किंवा बायर कंपनीचं व्हिप सुपर किंवा अदामा कंपनीचं येझिल, या तिघापैकी आपण दोघांचं जर कॉम्बिनेशन सोबत हिटवीडमध्ये दिलं तर आपल्याला रुंद पान आणि गवतवर्गीय या दोघांवर पण आपला चांगला आळा बसणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण नंतर वापरतो आणि त्याचबरोबर आपण प्रोटेक्टेड स्प्रेइंग पण घेऊ शकतो. आता भरपूर शेतकरी आज तुम्ही पाहत आहे की ग्लायफोसेटचा वापर करतात, तर आपण ग्लायफोसेटचा वापर न करता ग्लुकोसिनेटचा जर आपण वापर केला, जसं की यू पी एल कंपनीचं स्वीप पॉवर, जर आपल्या कपाशीवर आळा न त्याचा काही असर न होऊ देता आपण कटोरी लावून पण काही शेतकरी याचा फवारा करत आहे, तर हे पण आपण त्याच्यामध्ये वापरू शकतो. बरेच जण आपल्या रिस्कवर वापरतात. शेतकरी शक्यतोवर तुम्ही याची पण फवारणी टाळावी आणि प पहिलेच जर आपण आपल्या तणावर चांगला आळणा बनण्यासाठी पहिलेच आपण प्री इमर्जन्स पण वापरलं पाहिजे, जेणे की पेंटमिथिलिन वापरलं आणि त्याचबरोबर आपलं हे हिटवीड मॅक्स किंवा हिटवीड प्लस अदर एखादं पण गवतवर्गीयाचं जर नियोजन घेतलं तर नक्कीच आपल्याला याचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या तणासाठी जास्तीत जास्त डवरणी करा आणि शक्यतो एवढं ह्या ग्लायफोसेटसारख्या मॉलिक्यूलचा आपल्या जमिनीवर अपायकारक न हो न होण्यासाठी याची फवारणी शक्यतोवर टाळावी. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दोन्ही तिन्ही प्रकारचे कसे काही आपण फवारणी घेऊ शकतो आणि तण नियंत्रण करू शकतो, मी याची माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आपली माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत जय हिंद, जय जवान.